नुकताच वर्ग दहावीचा निकाल लागलाय. यात 23 वर्षापासून कोचिंग क्लासेसच्या क्षेत्रात असणारी उमरेड येथील प्रसिद्ध परीघ कोचिंग क्लासेसने पुन्हा बाजी मारली आहे. परीघ कोचिंग क्लासेसचा 100% निकाल लागलाय. यात समीर गुळेकर या विद्यार्थ्याने 94.60% गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळविला, तर साध्य पिल्लेवान याने 92.60% घेऊन दुसरा क्रमांक, तर साहिल चौधरी याने 90.80% गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकाविला आहे. 100% निकालाची परंपरा याही वर्षी परीघ कोचिंग क्लासेसने कायम ठेवली आहे. परीघ कोचिंग क्लासेसच्या नेहमीच लागणाऱ्या उत्कृष्ट निकालामुळेच विद्यार्थी आणि पालकांची परीघ कोचिंग क्लास पहिली पसंत ठरते आहे. उत्कृष्ट निकाल देत असल्यामुळेच परीघ कोचिंग क्लासने उमरेड परिसरात आपली वेगळी अशी ओळख निर्माण करून नाव लौकिक केले आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.